अच्छा, हे 100 रुपयाला आहे. सुंदर दादांकडे 90 रुपयाला.
ही 90 रुपये.
अच्छा, 40, 100 ग्राम 40 आणि हे 50 रुपये. हा 500च्या खरेदीवर 2 कुपन मिळणार. अच्छा, साजरी पीठ आहे 50 रुपयाला आहे, नाचणी पीठ आहे 50 रुपयाला आहे आणि हे बघा तांदूळ पीठ आहे 40 रुपयाला आहे.
20 रुपयाला एक.
अच्छा, 20 रुपयाला एक. कोळंबी आहे काय? अच्छा, आणि हे वजडी 200 रुपयाला हा एक पीस आहे. प्राइस 450.
ही आहे ना, ही 80 रुपीज.
ही 80 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे हे?
हां.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज मी आलो आहे मालवणी महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे बांद्रा ईस्टला खेरवाडीमध्ये आणि हा 13 डिसेंबर पर्यंत आहे. संध्याकाळी 6ला चालू होतो ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर हे बघा, हे तुम्ही गेट बघतात आहे आणि बरोबर समोरच आहे ना 1 ते 4 आहे ना बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या बरोबर समोरच आहे आणि इथंच बाजूला आहे ना चेतना कॉलेज पण आहे. आणि हे बघा बाहेर पण असे स्टॉल लागलेले आहेत आणि हे बघा या साईडला पण असं तुम्ही बघू शकताय बघा. चला मग आता आपण सुरुवात करूया. आणि हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे ना दादांचा, खूप सुंदर आहे. यांच्याकडे ना खूप छान छान अशी ज्वेलरी आहे,
त्यामुळे अजून पण पॅटर्न आहेत. एक हे आहे,
सुंदर आहे. दादा काय प्राइस आहे याची?
हे 100 रुपयाला.
अच्छा, हे 100 रुपयाला आहे ना.
आणि हे बाकी सगळे 100 रुपयाला, फक्त हे 150 रुपयाला आहेत. मग लॉंग लॉंग हा लॉंग हा,
कोणतं? अच्छा, हे लॉंग वाला आहे ना, हे फक्त 150 रुपयाला आहे आणि बाकीचे सगळे 100 रुपयाला आहे.
बाकी सगळे 100 आहेत.
सुंदर आहे. Thank you. हा बघा, आता आपण आज जाऊया. आणि सगळ्यात पहिले तर तुम्ही बघता ते हा इकडेच आहे ना गेम झोनचा लावलेला आहे एरिया. हे बघा, आपण एक हे बघा बांगड्यांचा आहे.
वो तो वही तो है वो।
नहीं, ये वही नहीं है.
अरे एक ही है वो, ये 100 रुपये।
कितीला आहे दादा हे? अच्छा, हे 100 रुपये.
कलर दूसरा लगा, वो वाला निकालो ना.
अरे बाबा वही एक ही कलर है सब।
आणि दादा हे दादा हा सेट पूर्ण,
और लेना थोड़ा ज्यादा लेना भाई.
हा सेट कितीला आहे दादा?
ये लो, कलर कलर में।
हा सेट दादा?
हाँ, 300 रुपये।
अच्छा, 300 रुपयाला हा पूर्ण सेट आहे. सुंदर, दादांकडे बांगड्यांचा कलेक्शन खूप छान आहे. हा पण मस्त आहे. आणि दादा हे कसे कडे?
100 का 4।
अच्छा, हे बघा 100 रुपयाला 4 आहेत. हे बघा समोरच हे गेमचं आहे आणि इकडे पण आहे बघा ॲसेसरीज आहे.
लहान मुलींसाठी आहे. कितीला आहे?
60 रुपये.
अच्छा, हे 60 रुपयाला आहे. अच्छा, हे बघा माळ आणि ब्रेसलेट दोन्ही आहे, 60 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे? 100. हे 50 रुपयाला आहे.
बॅग सगळे 50 रुपये.
अच्छा, हे वरचे 50 रुपयाला आहे ते. आणि इयरिंग्स कितीला आहेत?
100 आहे कोणताही.
अच्छा, 100 रुपयाला काय कोणतेही?
हा, अजून लावायचं आहे माल.
छान आहे. हा बघा, हा एक खेळणीचा दुकान आहे. दादा कितीला आहे सायकल? हा 100 रुपये. हे बघा, ही 100 रुपयाला आहे, दोन कलर मध्ये. हे बघा, आपण इकडे पण एक हे बघा गेमच आहे. एका चान्स मध्ये कितीला आहे एक चान्स?
30 का एक है, 50 का दो है.
अच्छा, 30 रुपयाला एक आहे, 50ला दोन आहे. 5 ग्लास पाडायचे एका चान्स मध्ये तर कोणतीही टेडी बेअर मिळेल. हे बघा, हे फुग्यांचं इथे. काय प्राइस आहे दादा फुग्यांचे? अच्छा, 50 रुपयाला 10. अच्छा, हे अख्खी मेथी आहे. नाही मेथी नाही, काय याला बोलतात? हा मूग आहे, मूग, अख्खे मूग आहेत. 10 मिळणार 50ला. हे बघा, हे समोरच पानचा स्टॉल आहे. हा बघा, हा आईस्क्रीमचा आहे. कैसा आहे रे एक आईस्क्रीम? एक कुल्फी कैसा आहे? 20 रुपयाला एक कुल्फी आहे. हे बघा, हा पूर्ण आता गेम झोन आहे. आकाश पाण्यापासून सगळं इकडे आहे बघा. आणि इकडून स्टॉल लागतात, तर आता आपण स्टॉल आहे ना कव्हर करूया. हे बघा, सगळ्यात पहिले हा बघा हा स्टॉल आहे. इकडे कोकम सरबत 10 रुपयाला, हापूस आंबा सरबत 10 रुपयाला. हे सगळं सरबतच आहे इकडे.
हा, ये लेगा सर.
कितीला बॉटल आहे?
ही 110 रुपये बॉटल आहे.
अच्छा, 110 रुपयाला.
पूर्णपणे नॅचरल सरबत आहे. आंबा आहे, आवळा, पेरू, गुलाब, सगळं नॅचरल आहे.
110ला आहे ना या? अच्छा, फ्लेवर वेगवेगळे आहेत ना. हा कोकम आहे, हा बघा पेरू आहे, हा लाल पेरू आहे.
जिरा मसाला.
110ला बॉटल आहे. यातली कोणतीही घ्या.
नाही, हे 150 रुपये. हे नुसतं ना ज्यूस आहे ते.
कोणतं? हे फक्त ज्यूस आहे.
आवळ्याचा पूर्णपणे रस आहे हा.
अच्छा,
याच्यामध्ये पाणी किंवा काही नाहीये. आणि हा जांभळाचा रस आहे.
हा जांभळाचा. मग हा हे दोन 150 रुपयाला आहे.
हा, आणि हे जिंजर लेमन आहे, आलं लिंबू नॅचरल.
हे कितीला आहे जिंजरचं?
ते पण 150.
हे पण 150.
बाकी हे सगळं 110.
अच्छा, हे 110ला आहे इकडे. चालेल, ठीक आहे.
कुठलं? हे आंबा पोळी आपली गावची.
आंबा पोळी कितीला आहे?
पॅकिंग चांगलं केलेलं आहे.
हो हो, कितीला आहे?
ही 90 रुपये.
90 रुपयाला आहे.
आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, आवळा कॅन्डी आहे, गोड कोकम आहे.
आणि फणस पोळी पण आहे. अच्छा, हे गोड कोकम आहे का? कसं पॅकेट आहे गोड कोकमचं?
50 रुपये.
50 रुपये. हा बघा, पहिला स्टॉल आहे ना तुमचा?
हो हो.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे मसाल्याचा आहे. हे बघा, हा मसाल्याचा स्टॉल आहे. ही तिळकुटची चटणी आहे. ही बघा, ही लसूण चटणी, ही शेंगदाण्याची चटणी. दादा कसं आहे, काय प्राइस आहे?
ये 50 रुपया 100 ग्राम, 40 रुपया 100 ग्राम, 40 रुपया 100 ग्राम, 40 रुपया,
अच्छा, 40 100 ग्राम 40 आणि हे 50 रुपये. हळद 40 रुपये 100 ग्राम.
40 रुपया 100 ग्राम.
ठीक आहे.
काम
ठेचा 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 ठेचा, लहसुन मिर्ची ठेचा है.
लसूण चटणी ठेचा आहे. कितीला आहे? कितीला आहे?
30 रुपया 30.
30 रुपयाला आहे.
ये 60 रुपया 100 ग्राम, 45 रुपये 100 ग्राम.
हे 60 रुपये 100 ग्राम आहे. हे बघा, 45 100 ग्राम.
हा गरम मसाला 100 ग्राम.
हा कोणता? हा शिंपल्या तिसऱ्या खेकडा मुशी कोलंबी मसाला आहे.
हा शिंपल्या तिसऱ्या मुशी याचा मसाला आहे.
अच्छा,
हा गरम मसाला आहे.
हा गरम मसाला आहे.
हा मालवणी मसाला, मटन चिकन, मच्छी कढी मच्छी फ्राय मसाला, गोडा मसाला, काळा मसाला, काळा मसाला 85 रुपये, 800 850 रुपये किलो आहे.
हा मालवणी मसाला आहे. हा मटन चिकन मसाला आहे. हे मच्छी कढी मच्छी फ्राय आहे. अच्छा, काळा मसाला. हा कसा आहे काळा मसाला? 850 रुपये किलो आहे. मग पाव कितीला?
किलो पाव किलो 200, 215.
215ला पाव किलो आहे. ही काश्मीरी मिरची आहे ना पावडर?
का हे काश्मीरी लाल भडक काश्मीरी मिरची, हे 70.
अच्छा, हा आगरी मसाला आहे.
आगरी मसाला आहे, हा गोडा मसाला आहे.
अच्छा, गोडा मसाला आहे. हे बघा, हे सगळ्या मसाल्यांचं आहे. चला, thank you दादा.
काला
हे बघा, इकडे आहे लाडू आणि खाजा. कसं पॅकेट आहे खाज्याचं? 50 रुपयाला आहे. आणि हे कसे खाजा?
50 रुपये.
हे पण 50 रुपयाला आहे. हे कोणते लाडू आहे?
मूग आहे, चणा आहे, मेथी आहे.
कसे लाडूचं पॅकेट आहे? 70 रुपये. काय कोणतं पण?
शेव लाडू आहे. हा कोणतं पण.
अच्छा, हे बघा, चना लाडू, मूग लाडू, हे 70 रुपयाला आहे.
इकडे मेथी आहे.
अच्छा, हे कितीला आहे मेथी?
70 रुपयाला.
70 रुपयाला मेथी लाडू आहे. आणि हे बघा, ही कोणती आहे?
मेथीच.
ही पण मेथी. मग असं का?
साखरेमध्ये गुळामध्ये
अच्छा, ही साखरेमध्ये गुळामध्ये. मग प्राइस सेम 70 रुपये.
सेम. खोबरावडी आहे.
अच्छा, ही खोबरा वडी आहे ना? ही पण गुळाची आणि साखरेची आहे ना?
हां, येस, बरोबर.
कितीला आहे?
70 रुपयाला आहे.
70 रुपयाला आहे.
आंबावडी आहे.
आंबा वडी ही बघा, हे कितीला आहे?
ही 30ला एक, 50चे दोन आहे.
अच्छा, 30ला एक आहे, 50चे 2.
हे 10ला दोन आहे.
अच्छा, हे 10ला 2 आहेत काय? हे बघा, हा आहे तिसरा स्टॉल आहे दादांचा. Thank you दादा. हे बघा, समोर आहे तो मुखवासचा स्टॉल आहे आणि तो बघा तो पिझ्झाचा स्टॉल आहे, तो पण आपण कव्हर करूया. बघा आता कसं आहे, कितीला आहे पिझ्झा. हे बघा, चीज पिझ्झा 80 रुपयाला आहे आणि व्हेज पिझ्झा आहे ना 50 रुपयाला आहे. आणि पिझ्झा बघा, हा बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे. इकडे हा एक नळ्यांचा स्टॉल आहे. हे बघा, कसं पॅकेट आहे दादा?
60ला घ्यायचं, 100ला दोन आहेत.
अच्छा, 60ला एक, 100ला 2 आहे नळ्याचं पॅकेट.
परत ओनियन आहे, मक्याचे.
आणि हा बघा, हा पापडचा स्टॉल आहे. कसे आहे कुरड्याचं पॅकेट? 60 रुपयाला एक आहे. हे बघा,
200 ग्राम आहे, गव्हाची आहे, तांदळाची आहे.
अच्छा, 200 ग्राम आहे गव्हाचे, तांदळाचे. पापडचं पॅकेट कितीला आहे? पण हे पण 60 रुपयाला आहे पापडचं पॅकेट.
60 रुपये. पोहा, पोहा नाचणी 60 रुपये 200 ग्राम.
हे काय बटाटा, हे 70 रुपयाला आहे.
ते काय आज आज आणेल उद्या आणेल नाही,
हा बघा, हा लोणच्याचा स्टॉल आहे. दादा कसं आहे लोणचं, काय प्राइस आहे?
60 रुपये पाव आहे, 70 पाव आहे, 80 पाव आहे.
अच्छा, 60, 70, 80, 100. हे बघा, हे मोठ्या आवळ्याचं
त्यानंतर
हा बघा, हा एक आहे उषा वहिनी मसाले.
घाटी मसाला कांदा लसूण मसाला भेटेल ना, कांदा लसूण मसाला.
आणि इकडे बघा काय चालू आहे, जे ऑफर आहे 500च्या खरेदीवर 2 कुपन मिळणार. आणि ते समोर तुम्ही गिफ्ट बघता त्यांना त्यातले गिफ्ट कोणतंही लागू शकतं तुम्हाला. आणि जत्रेच्या शेवटच्या दिवशी रात्री 10 वाजता लकी ड्रॉ काढण्यात येईल. हे सगळे मसाले यांच्याकडे. हा बघा, हा काळा मसाला आपण कसा आहे दादा काळा मसाला?
चटणी आहे, तिळकुट आहे.
चटणी आहे, तिळकुट आहे. कितीला आहे?
45 रुपये 100, 110 रुपये पाव किलो.
45 रुपये 100, 110 रुपये पाव किलो. आणि हा गोडा मसाला आहे ना, गोडा मसाला कसा आहे पाव?
गोडा मसाला आहे 800 रुपये किलो.
800 रुपये किलो. आणि ही बरणी आहे ना अशी तुमची,
500 ग्रॅमची येते.
ही कितीला आहे?
360 रुपये.
अच्छा, 360 रुपये. किती याच्यात? 500 ग्राम, अर्धा किलो. चला, thank you. हे सगळं होम प्रोडक्ट आहे. हे कितीला आहे दादा?
व्हॅक्युम क्लीनर येतो मिनी 600 रुपयाचा.
600 रुपयाला आहे.
मिनी व्हॅक्युम क्लीनर स्लायडिंग कचरा असेल फ्लोअरचा असं इझिली कलेक्ट करू शकता तुम्ही. ती फिसरपट्टी येते कपडे अटकवण्यासाठी.
600 रुपयाला आहे. हा बघा, हा एक आहे. नमस्कार दादा. हे बघा, दादाकडे पण वडी आहे. ही गुळाची आहे का दादा का साखरेची?
गुळ खोबरे वडी आहे.
गुळ खोबरं वडी आहे ना. कितीला आहे पॅकेट?
ते 70 रुपये आहे.
70 रुपयाला.
मँगोची पण आहे, हापूस आंब्याचा रसाची, आंब्याची पण आहे.
अच्छा, आंब्याची पण आहे. आंब्याची कितीला आहे?
ती पण 70 रुपये आहे.
ही पण 70 रुपये. काजू कसे आहेत?
काजू 200 रुपये आहे, 200 ग्रॅम पॅकेट आहे साल्ट आहे.
अच्छा, 200 रुपयाला 200 ग्राम.
हे 180 रुपये आहे.
हे 180 रुपये 200 ग्राम.
हो, 200 ग्रॅम पॅकेट.
हे लाडू
लाडू हे 80 रुपये आहे. मोठा शेंगदाणा आहे हा, छोटे पण शेंगदाणा आहे लहान.
80 रुपये. अच्छा, हे बघा, शेवाचे लाडू कसे आहे लहान?
ते 60 रुपये आहे.
60 रुपयाला.
राजगिरा लाडू आहे.
हे बघा, राजगिरा पण लाडू आहे, सगळं काही यांच्याकडे. आणि इकडे पण तेच आहे ना, लाडूचेच आहे ना पॅकेट, छोटे पॅकेट आहे फक्त हे.
लाडूचे प्रकार आहे. मालवणी चिवडा आहे स्पेशल, ट्रेनमध्ये असतो मालवणी चिवडा.
मालवणी चिवडा हा कितीला आहे?
70 रुपये पाव किलो आहे.
70 रुपये पाव किलो आहे. चालेल.
पोहा लाडू आहे.
अच्छा, पोहा लाडू आहे का हे? कितीला आहे पोहा लाडू?
पोहा लाडू, पोहा लाडू 40 वाले आहे.
40 वाले आहेत का हे?
खाजा आहे, बंगाली खाजा बोलतात याला, चिवटे बोलतात.
खाजा आहे कितीला आहे? हा बंगाली खाजा कितीला आहे?
हा 50 रुपये आहे.
50 रुपये. चालेल, thank you दादा.
हा बघा, हा समोर स्टॉल मुखवासचा आहे.
हा अर्चना, त्याच्याजवळच जास्त जातो गोसावी जवळ.
नाही नाही, हा अच्छा मुखवासचा स्टॉल आहे.
गोसावी जवळ हसत नाही, बोलत नाही, त्याच्याकडे जास्त जातो.
काय मुखवासचा कसा पॅकेट आहे?
हे सगळे 60 रुपये, 50 रुपये, 100 ग्राम आहे.
60 रुपये, 50 रुपये, 100 ग्राम आहे. हा बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे.
2-3 वेळा त्याच्याकडेच गेला तो.
हा बघा, हा कोणता आहे? अच्छा, हे बघा, हे सगळे इकडे पिठाचाच आहे बघा. ह्याच्यावरतीच प्राइस दिलेले आहे. बाजरी पीठ आहे 50 रुपयाला आहे, नाचणी पीठ आहे 50 रुपयाला आहे आणि हे बघा तांदूळ पीठ आहे 40 रुपयाला आहे. हे आंबोळी पीठ आहे, हे 60 रुपयाला आहे आंबोळी पीठ आहे. मालवणी वडा पीठ आहे, हा कितीला आहे मालवणी वडा पीठ? हे 70 रुपयाला आहे ना?
70 रुपये.
अच्छा, 70 रुपयाला आहे. हे कुळीत पीठ आहे 50 रुपयाला आहे. हे बघा, हे 200 ग्रामचे पॅकेट आहे कुळीत पीठचे. हे चांगलं केलं वरतीच तुम्ही असं मस्तपैकी.
हा.
हे बघा, हे उकडा तांदूळ आहे 70 रुपयाला अर्धा किलो आहे आणि गावठी पोहे अर्धा किलो 70 रुपयाला आहे पण. आणि हे खीर आहे.
शेवयांची.
हे बघा, हे डांगर पीठ आहे. डांगर पीठ कितीला आहे?
40ला आहे.
40ला आहे काय?
100 ग्रॅम.
100 ग्राम आहे ना? हे बघा हे. चला, thank you ताई. हा एक पापडचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे पापड आहेत. कसं आहे आता पॅक?
हे 60 रुपये पॅकेट आहे.
60 रुपयाला आहे का?
नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, सगळे फ्लेवर आहे.
तुझे सगळेच फ्लेवर आहेत. 60 रुपयाला ना सेम प्राइस?
60 रुपया. हे तांदळाचे आहे बघा, हे केरला पापड आहे. हे 4 फ्लेवर, हा केरला पापड आहे, 4 फ्लेवर आहे.
हे केरला पापड आहे.
लसूण आहे, कस्तुरी मेथी आहे, जिरा आणि लाल मिरची आहे.
अच्छा, लाल मिरची, कस्तुरी मेथी, जिरा पण.
कस्तुरी मेथी आहे.
कितीला आहे पॅकेट?
50 रुपये पॅकेट आहे.
50 रुपये पॅकेट आहे. छान, thank you दादा. हा बघा, हा पण एक लोणच्याचा स्टॉल आहे. आणि इकडे बघा, हा पुरणपोळी मिळेल. ओके, इकडे. आणि कोंबडी वडे, तांदळाची भाकर. कसं आहे ते पुरणपोळी? 80 रुपयाला 4 पीस आहेत.
80 रुपयाला 4 पीस आहेत. उकडीचे मोदक आहेत आपले होममेड, साच्यातले नाही आहेत, हाताने बनवले.
अच्छा, आणि
100 घे, त्याच्याकडनं घे अजून.
अच्छा, हे हाताने बनवलेले.
हा नंतर घे.
कितीला आहे?
हा 20 रुपयाला एक आहे.
कितीला आहे? अच्छा, 20 रुपयाला एक. हे बघा, हाताने बनवलेले मोदक आहे, 20 रुपयाला एक आहे. हा बघा, हा मोजिटोचा स्टॉल आहे, तो अजून लागतोय स्टॉल. आणि ही बघा, इकडे आहे खरवस आहे हा, है ना?
हा, परवा
कितीला आहे खरवस?
परवा 100 रुपये आणि अर्धा किलो 200 रुपये.
100 रुपये. हा अर्धा किलो 200 रुपये आणि 100 रुपये. आणि सोलकढी आहे.
ही सोनकडी गावात
कितीला बॉटल आहे ही एक मोठी?
100 रुपये आणि ही 50.
अच्छा, ही बघा, ही 50 रुपयाला आहे छोटी बॉटल आणि मोठी बॉटल आहे ती 100 रुपयाला आहे. हे बघा, गुलाबजाम पण आहे. गुलाबजाम कितीला आहे? कितीला आहे?
50ला 4. 50ला 4.
50ला 4. आणि हे कसं आहे?
ये जावला है दादा, चिकन कलेजी, चिकन कीमा, कोलंबी वजड़ी।
कसे पाव आहे?
30 का पाव।
30 रुपये पाव आहे ना? हे बघा, हे काय
ये कोलंबी दादा।
कोळंबी आहे काय? अच्छा, आणि हे वजडी.
वजड़ी।
अच्छा, हा जवळ आहे ना?
हाँ जावला है।
हे सगळं 30 रुपये पाव आहे.
हे आपल्याकडे सगळे आयटम आहेत.
अच्छा, हे मेनू आहेत ना तुमचं? हा बघा, हा मेनू आहे.
तुम्ही दाखवा.
थाळ्या पण
अच्छा, मागे पण आहे काय?
थाळ्या आहेत आपल्या कोकणात हॉटेल आहे आपलं पारिजातला.
अच्छा, हे बघा, हे ताईंचा हा स्टॉल आहे. पारिजात. ओके, चालेल, thank you दादा. हां, मालवणी ना, खूप सुंदर आहे.
गावात मालवण.
आणि लॉलीपॉप कसे आहे ते?
हे 150 का 5, 150 का 5.
किती? अच्छा, 150 रुपयाला 5 लॉलीपॉप. हा बघा, हा समोर एक स्टॉल आहे. चिकन कलेजी पाव 30 रुपयाला, चिकन किमा पाव 30 रुपयाला आहे. हा बघा, बकरा किमा पाव 30 रुपयाला, वजरी पाव पण 30 रुपयाला आहे आणि जवळा पाव पण 30 रुपयाला आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता,
हमका बताओ, हम इंटरव्यू दे दी यार.
हे कलेजी आहे ना?
ये चिकन कलेजी है, 30 रुपीज़.
चिकन कलेजी आहे 30 रुपये ना? हा, हे 30 रुपये ना सब पाव.
हाँ,
अच्छा, आणि हा इकडे आहे राईस आणि नूडल्स. हे कसं प्लेट आहे?
50 का.
50 रुपयाला आहे. बघा, हे 50 रुपयाला, हे पण 50 रुपयाला आहे आणि हे 30 रुपयाला आहे आणि हे 20 रुपयाला आहे दाबेली.
50 का, 50 का, 30 का, 20.
आणि समोर जाऊया आपण. हा बघा, हा एक स्टॉल आहे. हे बघा, हे कसं आहे सीख?
100 के
100 रुपयाला एक सीख आहे आणि हे
150 के.
150 रुपयाला हा एक पीस आहे. हा बघा, एवढा मोठा पीस आहे, लेग पीस आहे, 150 रुपयाला आहे. लॉलीपॉप कसे आहे दादा?
150.
150 रुपयाला किती?
6.
6. अच्छा, 150 रुपयाला 6 पीस. हे पण 150 ना? अच्छा, आणि हे रोल 60 रुपयाला, हे 100 रुपये.
60 रुपये, 60 रुपये. 100.
हे बघा, इकडे पण आहे ना सेम प्राइस आहे. हे बघा, वजरी प्लेट 150 रुपयाला आहे आणि मटन किमा प्लेट आहे ना 150 रुपयाला आहे. चिकन कलेजी प्लेट 140 रुपयाला आहे आणि जवळा प्लेट आहे 100 रुपयाला आहे. कोंबडी वडे 180 रुपयाला आहे आणि सोलकडी 20 रुपयाला आहे. वडे 5 नग 60 रुपयाला आहे. हे बघा, आता मी तुम्हाला साईज दाखवतो. हे बघा वड्याची आणि सोलकडीचा हा ग्लास आहे 20 रुपयामध्ये. हे बघा, तांदळाच्या भाकरी.
कोंबडी वडे आहे.
इथं आता हे काय बनणार आहे ताई?
आंबोळी आंबोळी.
आंबोळी आहे ना? हा, हे बघा, हे आंबोळी आहे. हा बघा, हा मोमोजचा स्टॉल आहे. हे बघा, हे मोमोजचा स्टॉल आहे. कसे प्लेट आहे ताई? कसे प्लेट आहे?
चिकन 80 रुपीज आहे हाफ आणि स्टीम व्हेज आहे 70 रुपीज.
अच्छा, चिकन हाफ 80 रुपयाला आहे. हाफमध्ये किती पीस?
6 पीस येतात.
6 पीस. आणि दुसरं कोणतं आहे?
व्हेज आहे, व्हेजमध्ये व्हेज फ्राईड आहे, व्हेज स्टीम आहे, व्हेज तंदुरी आहे, व्हेज कुरकुरे आहे.
अच्छा, मेनू दाखवा ना तुम्ही.
हे बघा, हा मेनू आहे. चालेल, thank you. हा हा बघा,
मसाला पापड युट्यूब मध्ये टाकत आहे.
मसाला पापड कशी प्राइस आहे?
आमच्याकडे 80 मेयोनीज आणि चीजवाला 100.
चीजवाला 100 आणि मेयोनीजवाला 80,
हा, चीजवाला 100 आणि मसालावाला 50.
मसालावाला 50. चालेल, thank you. Snow biscuit आहे बघा, हा स्नो बिस्किटचा स्टॉल आहे. कसं आहे?
क्या चाहिए?
कैसा है, क्या प्राइस है?
का कुर्ती का चाहिए कि पैंट सेट चाहिए पूरा?
कुर्ती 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 का क्या प्राइस है?
200, 250.
अच्छा, 200, 250. और ये सेट पूरा
800 रुपये.
800 रुपयाला हा सेट आहे पूर्ण.
कैसा है ब्लाउज?
हा बघा, समोर हा स्टॉल आहे, पण सगळं वास्तूच आहे. हे बघा इकडे. आणि हे ढेकून कॉक्रोच मारण्याचं औषध आहे इकडे. आणि हे बघा, समोर पण हा पण एक स्टॉल चांगला आहे. इकडे हे बघा, रेडीमेड ब्लाऊज आहेत. नमस्कार ताई, काय प्राइस आहे रेडीमेड ब्लाऊजची?
450.
स्टार्टिंग प्राइस 450.
देवीच्या साड्या पण आहेत.
देवीचे आहेत का? कितीला आहे?
हे ही 225, 220.
हा, 225 रुपयाला साडी.
हां, ही आहे ना, ही 80 रुपीजची.
ही 80 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे?
हां,
हे
हे 150 रुपये गळ्यात.
150 रुपयाला. आणि हे
हे 280.
280 रुपये विथ इयरिंग्स आहेत ना याला?
हां, विथ इयरिंग. हे काय ज्वेलरी आहे ना,
अच्छा, ज्वेलरी पण आहे. हा, ही कितीला आहे?
ही 4.
450 रुपयाला सेट आहे पूर्ण. हा
हो,
एक शॉर्ट एक लॉंग आहे आणि विथ इयरिंग्स आहे.
ही गळ्यात.
हे पण छान आहे मोत्यांचं. कितीला, काय प्राइस आहे?
हे प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे.
वेगळी आहे ना मागे प्राइस आहे.
ही वन वन हा, हे 180, 180, 180.
ही 180 रुपयाला आहे. ही कितीला आहे? ही पण 180 रुपयाला आहे.
ही 200.
ही 280 रुपयाला आहे. हे बघा, अगरबत्ती यांच्याकडे.
अगरबत्ती आहे.
हे बघा, एवढे ही सगळी देवीच्या साडी आहेत ना?
हे धूपवाटी आहे. कळशीवरती येते ना मोठी साडी,
अच्छा, कळशीवरती ती मोठी साडी ती आहे. काय कितीला प्राइस आहे याची?
ही 250.
250 रुपयाला आहे.
ही आहे प्लेनमध्ये 175.
ती छोटी कितीला आहे? 175.
हे आहे भीमसेन कापूर वगैरे आहे ते.
छान आहे. हा, भीमसेन कापूरचा आहे. कितीला आहे?
हे 200 रुपये.
200 रुपयाला ना?
स्लीवलेस.
कलर वगैरे आहे त्याच्यात आहे.
छान आहे. 8 नंबर स्टॉल आहे हा. 8 नंबर आहे ना?
8 नंबर.
8 नंबर आहे. चला सांग. हे बघा, हे बिस्किटचा स्टॉल आहे हा. अक्षय कांबळे. हे बघ, कितीला काय?
गव्हाचे बिस्किट आहेत, गव्हाचे, नाचणीचे, मक्यातले आहेत.
गव्हाचे आहेत ना हे? मग काय प्राइस आहे याची?
हे 60ला एक आहे, 100ला दोन आहेत
60ला एक आहे, 100ला 2 आहे.
आणि हे 90 रुपये
हे 90 रुपयाला आहे. हे कसं पाव आहे का?
पाव किलो.
पाव किलो आहे ना, 90 रुपयाला. हा बघा, हा स्टॉल एक मसाल्यांचा स्टॉल आहे. अच्छा, कोणते? MR Malvani मसाला. गुळाची पावडर आहे ना ही? कितीला आहे? अच्छा, अर्धा किलोला 100. ओके, ही अर्धा किलोची 100 रुपयाला बाटली आहे. हे बघा, हा एक स्टॉल आहे, खेळणीचा आहे. हा एक ज्वेलरीचा आहे. हे बघा, कसे ब्रेसलेट आहे?
40 रुपीज.
अच्छा, 40 रुपयाला आहे. आणि हे 30 रुपयाला आहे.
किती?
सगळे हँडमेड आहेत.
हे सगळे हँडमेड आहेत.
हँडमेड आहेत.
हे कसे इयरिंग्स?
40.
40 रुपये. आणि ही
हे आपलं आहे 120.
120, म्हणजे यातले 120ला आहेत ना? आणि यातले, अच्छा, हे 40.
हा, आणि काय ते वेगळे आहे.
हे कितीला आहे? पण छान आहे.
असे प्राईस असेल.
अच्छा, 120 रुपये.
हे पण एक क्ले पासून बनवलेलं आहे.
हां, सुंदर आहे. कितीला आहे?
हे 100.
100 रुपये. छान. हे गळ्यातले कितीला आहे?
या माळा ना 100.
100 रुपये ना?
हे असे पण सेट बनवले ना. सगळे हँडमेड.
अच्छा, हे विथ इयरिंग्स आहेत का या?
हो, विथ इयरिंग्स.
कितीला, काय प्राइस आहे याची?
250.
250 रुपये. छान. स्टॉल नंबर हे बघा, एक काजू आहेत इकडे. 11 आहे ना स्टॉल नंबर? चालेल. अनारसे कितीला आहे?
200.
200 रुपये पाव किलो, 200 रुपये.
पाव किलो. मेथीचे लाडू आहेत, हे गव्हाच्या पिठाची.
मेथी अक्षय काम
हे पण 200 रुपये, हे 80 रुपये पाव किलो.
म्हणत होते.
हे 200 मेथीचे लाडू पाव किलो.
200 पाव किलो, 200 रुपये.
सॅम्पल आहे बघा.
नाही, सॅम्पल राहू द्या, राहू द्या.
हे गव्हाच्या पिठाचे 80 रुपये पाव किलो.
काजू किती? 80 रुपयाला पाव किलो आहे.
80.
आणि हे काजू
हे 225, हे 300
हे 225 रुपये पाव,
पाव किलो. हे 300 रुपये पाव किलो.
हे 300 रुपये पाव.
हां.
छान, चालेल. येतो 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 मी.
मी फॉलो करते तुम्हाला.
हा समोर,
सिंगल कुर्ती लोगे तो
हा बघा, समोर कुर्तीचा आहे.
देखो, आपको पसंद आए तो कम कर दूंगी.
स्टार्टिंग काय प्राइस आहे दादा?
500 पासून स्टार्ट आहे.
500 रुपयापासून सुरुवात आहे. अच्छा, आणि एंड प्राइस काय?
हा,
लास्टला काय, शेवटची काय प्राइस आहे?
2000 पर्यंत आहे.
2000पर्यंत आहे ना? हे बघा, ही ज्वेलरीचा स्टॉल आहे. हा बघा, सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
850.
850. आणि हे वाला
हे 350.
350.
कमी होईल.
छान आहे. हे कितीला आहे?
कमी होईल. ते पण तेवढे 850.
हे पण 850.
होतील, कमी होतील.
अच्छा, कमी पण होतील. स्टॉल नंबर नाही ना काय?
14 13.
13 आहे का? आणि इयरिंगची काय प्राइस स्टार्टिंग होते?
ते आता एवढ्या मध्ये काय सांगणार?
सुरुवात प्राइस काय? म्हणजे
सुरुवात 30-40 पासून सुरुवात आहे.
अच्छा, 30-40 पासून इयरिंग सुरुवात आहे ना. स्टॉल आहे हा बघा, हा एक समोर, हा पण एक स्टॉल चांगला आहे. आणि बॅग आहे तिकडे. नमस्कार, कशी बॅग आहे ताई?
ही 80.
80 रुपयाला.
पण सरस्वती.
खानामध्ये आहे ना ही?
हा.
आणि ही स्लिंग बॅग या?
स्लिंग 99ला आहे.
अच्छा, 99ला आहे.
येस, फक्त 99.
छान आहे खानामध्ये आणि याच्या इंडिगोमध्ये आहे ना ही?
हो, इंडिगोमध्ये.
99 रुपयाला. ही बघा, कलमकर 150 रुपयाला.
ही 150ची आहे.
सुंदर बॅग आहे ही.
ही 220.
ही 220 रुपयाला आहे.
ही 220.
ही पण 220.
This one leather is 300.
He leather आहे.
Hello.
अच्छा, ही किती? 300 आहे.
Goat leather आहे. हा, 300.
अच्छा, वूड लेदर आहे. ही पण बॅग छान आहे सिकीची.
हे एक आहे. हो, ही फोल्डेबल शॉपिंग बॅग आहे. तुम्हाला एवढा फोल्ड होणार.
कशी होते त्याचे पाऊच?
हे बघा, हा एवढा फोल्ड आहे.
अच्छा, हा पाऊच आहे आणि ओपन केली की अशी होणार.
ही ओपन केली की तशी होणार.
कितीला ही?
ही 175ला आहे.
175ला.
वॉशेबल आहे, डबल चेन.
ते
हे बघा, एवढी ओपन होते.
सुंदर बॅग.
त्यामध्ये कलर्स आहेत.
किती कलर आहेत?
सध्या दोन राहिले.
सगळे छानच कलर आहेत.
<laughs> हो, सगळे छान आहेत.
हो. समोर ती मोठी बॅग कितीला आहे ती समोर आहे ती रेड मरून ती हा एलिफंट हातीवाली
एलिफंट वाली ही 220 वाली.
220ला आहे ती.
येस, 220, 220, 200.
अच्छा, 220 वाल्या आहे त्या.
ही फक्त 250ला आहे.
ही 250ला आहे.
हा, ही 150.
अच्छा, ही 150 रुपयाला. आणि बस ती पण 200ला आहे बसची.
आणि लहान मुलांची पण 200. युनिकॉर्न कॉटन बॅग पण 200.
अच्छा, युनिकॉर्न पण 200 रुपये.
सगळ्यामध्ये कलर्स, डिझाईन्स.
अच्छा, कलर डिझाईन अजून आहेत, पॅटर्न तुमच्याकडे.
येस,
छान आहे. हे कितीला आहे?
50ला.
अच्छा, 50 रुपयाला आहे.
येस, कॉईन पाऊच ते 40-40ला.
आणि हे? हे 40 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
50.
हे पण 50. अच्छा, स्टॉल नंबर काय तुमचा?
3 number stall, Srushti bags and गाव.
3 number stall आहे ना? अच्छा, सृष्टी बॅग. हे बघा. चला, thank you. हा
Thank you.
हा बघा, इकडे पण बॅग खूप मस्त आहे. ही बघा,
10 दिवसाच आहे.
कितीला बॅग आहे ही?
10-15.
अच्छा, 1000 रुपये. आणि ही पोटली?
हँडलूम हँडीक्राफ्ट असेल ना, हँडलूम.
हे पण 1000. ही 650. अच्छा, आणि ही किती 1000.
हे सगळे 1000चे
अच्छा, कमी होतील ना? 1000 म्हणजे फिक्स रेट नाहीये.
कमी होतील. नाही नाही, कशाचा फिक्स रेट?
अच्छा, कशाचाच फिक्स रेट नाहीये, पण खरंच खूप सुंदर बॅग आहे. ही पण मस्त बॅग आहे. ही कितीला आहे?
सगळे 1000.
ही सगळे 1000ला आहे.
हे बघा, हे 1, 2, 3, 4 1000चे, ही एक हलकी आहे.
अच्छा, 1000 वाली फक्त, ही 750 वाली आहे ना? छान आहे हा दादा, मस्त आहे.
सगळ्यात कमी होतो.
बॅगचा कलेक्शन छान आहे आणि ज्वेलरी पण सुंदर ज्वेलरी आहे. हे बघा, हे पण मस्त आहे.
तो कोल्हापुरी साज.
कसा आहे तो?
कोल्हापुरी साज आहे.
कितीला आहे?
हा 4500.
4500चा आहे. कोणता लॉंग वाला?
अस्सल आहे हा, डबल आहे हा, दोन पदरी आहे तो.
अच्छा, दोन पदरी.
हा हा पूर्ण सेट आहे तो.
हे बघा, दोन पदरीचा आहे, पूर्ण पूर्ण सेट आहे ना 4500ला.
हा
हा पण कोल्हापुरी.
हा पण दोन पदरीचा आहे ना कोल्हापुरी हार?
हा दोन पदरीचा आहे. हा वेगळा आयटम आहे, हा वेगळा आणि हा कोल्हापुरीचा आहे.
हा कितीला आहे?
हा पण तेवढाच आहे, 4000.
हा 4000.
हा 4000चा आहे ना? हे आहे ना दोन?
हा हे दोन आहेत.
हा दोन.
आणि हा मधला
हा वेगळा आहे, हा
हा वेगळा,
हा कितीला आहे?
सेपरेट आहे.
हा 750.
750ला आहे का हे?
याच्यावर इयरिंग येतात.
अच्छा, ह्याच्यावर इयरिंग आहे ना? याच्यावर नाही आहे ना इयरिंग?
नाही नाही
आहे याच्यावर इयरिंग आहे त्याच्यावर.
आणि चोकर
नाही, साज कोल्हापुरी साजला चोकर नाही, हे नाही आहे.
ह्याच्यावरती पण आहे. हे कितीला आहे?
हा 1300च आहे. त्याच्यावर पण इयरिंग आहे.
1300ला आहे. इयरिंग्स आहेत ना ह्याच्यावर पण. सुंदर हार आहे हा 1300 रुपयाला आणि विथ इयरिंग्स आहेत हा हे. फक्त एक कोल्हापुरी साज बरोबर नाही आहे ना इयरिंग.
नाही, कोल्हापुरी साज.
हा 4000चा आहे, दोन पदरी आहे आणि तो 4500चा आहे.
अजून आहे डायमंड कलेक्शन पण आहे, अमेरिकन डायमंड.
अच्छा, खूपच सुंदर ज्वेलरी आहे आणि स्टॉल नंबर आहे यांचा 15. अच्छा, फ्रंटलाच आहे ना?
समोर आहे, फ्रंटला.
हे बघा, हे असं पूर्ण ही जत्रा आहे. आता आपण सगळी जत्रा कव्हर केलेली आहे. हे बघा, हा बघा, हा प्रोडक्ट, हा पण एक स्टॉल आहे. छान. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.